राम राम मंडळी, आज संपन्न झालं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान आटपाडी सांगली इथं. लेका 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 एक नंबर मैदान झालं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. एक नंबर यासाठी की मैदानाचं बक्षीस होतं 5 लाख रुपये आणि त्याच अनुषंगानं बाकी बक्षीस असल्यामुळे मैदान मोठ्या प्रमाणात म्हणजे भरणार असं वाटत होतं. पण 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 जेवढा एक अंदाज बांधला होता तेवढ्या प्रमाणात बैल तिथं आली नाही ती, पण जेवढी बी आली तेवढी मातब्बर झाली आणि लढती झाली असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. म्हणजे खऱ्या अर्थानं 15 फाट्या होत्या, भव्य आणि दिव्य सेट होता, पण तेवढ्या प्रमाणात गाड्या जुळल्या नाही, त्याच्यामुळे 4-5 4-5 न गट झालं, 4-5 4-5 न सेमी झाला आणि फायनल बी जबरदस्त झाला 7 न आणि एक नंबर फायनल झाला. नशा एक नंबर मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला आणि धडाडला ती म्हणजे शिरसवडीकरांची rifle आणि त्याच्या जोडीला होता शेवाळेबांचा pakharya. लेका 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 काय बोलावं जोडीबद्दल हो, म्हणजे गट बी सुट्टा काढला, सेमी तर सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे अगदी सुट्टा काढला rifle आणि पाखऱ्यानं आणि फायनल बी एक नंबर गाजवत आणि मिरवत गुलाल उधळत त्यांनी राखला आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे आणि 5,09,000 रुपयाचे मानकरी ठरले शिरसवडीकरांची rifle आणि शेवाळांच्या pakharya. किती कौतिक करावं रायफलचं, म्हणजे नुकतंच आता वडकीचं Hindkesari मैदान बी गाजवलं त्यानं मथुर संगती, त्यानंतर सुद्धा 2-3 मैदान त्यानं गाजवलीच गाजवलं आणि शेवाळांच्या पाखऱ्याला खऱ्या अर्थानं आज चांगल्या प्रकारचा गुलाल देण्यात तो समर्थ ठरला. म्हणजे pakharya 2-4 मैदानापासून बॅकफुटला गेला, ते त्याला पुन्हा एकदा त्याला चालीवर आणला आणि सोडला असं म्हणलं तरी ठरणार नाही शिरसवडीच्या रायफलसोबत. म्हणजे ज्या मैदानात जाते त्या मैदानात शिरसवडीची rifle धडाडती म्हणजे धडाडती म्हणजे धडाडती. जरी गाड्या कमी असल्या तरी मैदानाचं आयोजन नियोजन इतकं कडक पद्धतीने होतं ना, त्यामुळंच मैदान व्यवस्थित आणि पारदर्शक पार पडलं. आणि का पार पडणार नाही हो, अहो अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची जोड होती त्या मैदानाला, म्हटलं मैदान चांगल्या प्रकारे संपन्न होणार यात काय वाद नव्हता मित्रांनो. खऱ्या अर्थानं आजचं मैदान गाजवलं तरी शिरसवडीकरांची rifle जी नेहमीच धडधडते आणि शेवाळ्याबांचा pakharya, पण त्यासोबत बाकी सुद्धा जी फायनलला बैल होती ती सुद्धा मातबर होती आणि त्यांनी सुद्धा चांगल्या लढती देत गट काढला आणि टॉपच्या लढती देत सेमी काढलेला आणि फायनल सुद्धा जबरदस्त त्यांनी ताकदीनं धावली. आपण फायनलला 2 गाड्या होत्या ज्या उत्तर्जनात बक्षीस ठरले, त्यामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका सुंदर the boss सप्त Hindkesari सुंदर, खऱ्या अर्थानं मागणी त्यांचा सुंदर मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह ह्याला पण म्हटलं तर अवघड ठरणार नाही, कारण जबरदस्त मैदान गाजवतो. म्हणजे वय झालं तरी पण तो म्हणजे म्हणलाच नाही कमी पळत नाही असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. आजच्या घडीला जेवढी बी माताबर बैल आहे ती तेवढ्यात सगळ्यात वयस्कर बैल पळणारा कोण असेल तर हा आपला सुंदर बॉस. पण त्यानं सुद्धा चांगल्या पद्धतीनं आजचं रान उराखलं आणि लक्ष्या नाशिकचा लक्षात जोडीला चांगला पायरा होता, त्याच्यामुळे त्यांनी आज जबरदस्त पळ दाखवला. पण फायनलला ती गाडी थोडीशी लॉबी झाल्यामुळे का असं काय असं ना त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं. आणि दुसरी गाडी होती अर्जुनची, खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन, तो पण कोणाला गावत नाही मैदानात आणि त्याच्या जोडीला आज बाब्या डॉन होता, त्यामुळं नक्कीच दोन्ही पायरा जबरदस्त होता. पण ती पण गाडी लॉबी झाल्यामुळे उत्तेजनार्थ बक्षीस झाली. पण बाकी गाड्यामध्ये टसून फाईट झाली, ज्यामध्ये 2 नंबरला गाडी जी उतरली सासवडकरांचा बादल आणि रोमन. हा आता आला ना मुद्दा रोमन बद्दल बोलायचा आता विशेष म्हणजे आता नुकतं झालेलं पुसेगावचं Hindkesari मैदान गाजवलं होतं या रोमननं, तो आजच्या मैदानामध्ये जबरदस्त पळ दाखवत गट काढला आणि जबरदस्त पळ दाखवत सेमी काढला. जबरदस्त पळ दाखवत नाही मित्रांनो, बाकी गाड्या अर्ध्यात होत्या तेव्हा रोमनची आणि बादलची गाडी फायनलला सुट्टीला टच झालेली. थोडा ऑब्जेक्शनचा विषय आला पण तो पण नंतर सॉल्व्ह झाला, गाडी फॉल बिल कुठं काय नव्हती. आणि इतका सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे थोडा असतो, सुट्टा म्हणजे एवढा असतो, आपण छकडा 2 छकडा असं करत करत 10 छकड्याच्या फरकानं गाडी रोमन आणि सासवडकरांच्या बादलची सेमीतनं फायनलसाठी पात्र झालेली, त्यामुळे नक्कीच त्यांचं करावं इतकं कौतुक कमी आहे. ती आजच्या या मैदानातील खऱ्या अर्थानं त्यांना rifle आणि पाखऱ्याला घासून आलेली अशी बादल आणि रोमनची गाडी आजच्या मैदानात दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. पण खऱ्या अर्थानं पुसेगावचा Hindkesari चा शोभणारा बैल वाटला रोमन असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला जी गाडी उतरली ती म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका पिस्टन 22-11 आणि त्याच्या जोडीला शिरवळकरांचं वादळ होतं. ती पण झागामागाच होतं, म्हणजे जबरदस्त गट काढला आणि सेमीला पण त्यांनी जबरदस्त टक्कर दिली आणि सेमीला सुद्धा त्यांनी फायनलसाठी पात्रता मिळवली जबरदस्त आणि फायनलला सुद्धा चांगली लढत दिली. पिस्टन 22-11 आणि शिरसवडीकरांचं वादळ जबरदस्त पळाला. म्हणजे आजच्या घडीला म्हणजे पिस्टनला म्हणजे ह्या वर्षा महिन्यात कमीत कमी चौथा पाचवा टॉपचा गुलाल आहे. म्हणजे आपलं मुळशी केसरी पण असेल, त्यानंतर सुद्धा एक सर्जासोबत गाजवलं मैदान असेल, अशी चांगली चांगली मैदान गाजवलं. आजचं सुद्धा एवढं चांगलं मानाचं मैदान गाजवलं, त्यामुळे पिस्टनचं पण तेवढं करावं इतकं कौतुक कमीच आहे. त्यानंतर मित्रांनो कौतुक करावं असा खऱ्या अर्थानं मागच्या वर्षी फलटणचं मैदान गाजवलं असा देवाभाईने लखन हे जोड होता, त्यातला देवाभाईनं आज चिमण्या होता जोडीला, घरचा साज होता पांगेरीकरांच्या आणि देवाभाई आणि चिमण्यानं जबरदस्त पळ दाखवत आजचं मैदान त्यांनी गाजवलं आणि आजच्या या मैदानामध्ये देवाभाई आणि चिमण्या चौथ्या क्रमांकाचे मार्क ठरले. आणि यांचं कौतुक अजून जास्त का करावं तर यांच्या सेमीमध्ये टॉपची गाडी होती ती म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका दशम Hindkesari bakasur आणि रणजित निंबाळकर यांचा sarja. पण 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 इथं देवाबाई आणि चिमण्याचं वर्चस्व राहिलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपण bakasur आणि sarja कुठं कमी पडले असं म्हणू शकत नाही. शेवटच्या टप्प्यात येऊन गाडी थोडीशी कुठेतरी फॉल झालेली ते प्रेक्षक असल्यामुळे असं म्हणूया, पण ते कमी पडले नाही तर ही गाडी जास्त पळाली असं म्हणायला खऱ्या अर्थानं हरकत नाही. कारण sarja आणि bakasur जेव्हा जेव्हा एकत्र येतात चांगल्या पद्धतीनेच पळतात, पण आज देवाबाई आणि चिमण्याचा पळ ताकद एक नंबर लागली आणि त्यामुळेच त्यांना फायनलसाठी पात्रता मिळवण्यात यश आलं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तेवढंच कौतुक तेजाभाई ओगलेवाडीकरांचा तेजाभाई आणि आज तो भाई सारखाच पळाला, त्याच्या जोडीला होता ओंकार, छत्रपती संभाजीनगरकरांचा ओंकारा जबरदस्त पायरा जोडून आला, त्यामुळेच तेजाबाई आणि ओंकारांना सुद्धा जबरदस्त पळ दाखवत गट सेमी काढला आणि फायनलला सुद्धा जबरदस्त ताकदीनं त्यांनी साथ दिली, पण पाचव्या क्रमांकावर त्यांना समाधान मानावं लागलं. आणि आपण म्हटलंच बाकी सुंदर the boss आणि नाशिकचा लक्ष आणि अर्जुन आणि बाबेडॉन हे उत्तेजनार्थ मानकरी ठरले. खऱ्या अर्थानं मैदान जबरदस्त झालं, चांगली चांगली मातबर बैल होती. घरणिकीच्या राजाकडनं पण आपल्याला चांगली अपेक्षा होती, कारण त्याच्या जोडीला आज होता द्वारलीकरांचा हरण्या, म्हणजे मागच्या वर्षीचा पुसेगावचा Hindkesari चा मानकरी असलेला हरण्या आणि घरणिकीचा राजा ह्याच्या आधी सुद्धा जेव्हा ज्या मैदानात पळाले तिथं गुलालच घेतात, पण आज थोडीशी ती सेमीला थोडीशी गाडी कमी पडली आणि तिथं खऱ्या अर्थानं दुसऱ्यांचं वशवश झाल्यामुळे ती गाडी फायनलसाठी पात्रता मिळवली नाही. पण हरकत नाही, balma होता, त्याने पण चांगल्या ताकदीने गट काढला, पण सेमीमध्ये त्यांनाही पात्रता मिळवता नाही. bakasur ला तर आपण म्हटलं कॉकटेलला सुद्धा तीच झाली, कारण पहिला सेमीच तेवढा ताकदीचा होता, त्यामुळं असं म्हणू शकतो की आपण पहिल्या सेमीच जबरदस्त घडला आणि तिथं त्यांनी कॉकटेलला असेल घरणिकीच्या राजाला हारपात करावी लागली. हरकत नाही मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रात इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं, याचं प्रत्येक आजच्या मैदानात आलं. म्हणजे आपण मागचं सुद्धा एक मैदान होतं, तिथं पण सम्राट आणि राजानं मैदान गाजवलं, तिथं सुद्धा अनपेक्षित निकाल होता. आज अनपेक्षित म्हणू शकत नाही, कारण शिरसोडीची rifle नुकतंच Hindkesari घेतलेला बैल असल्यामुळे त्यांना रोखू शकत नव्हतं कोण, असलं ते वादळ होतं आणि असं ते धडाडतं आणि pakharya, त्यामुळे पुन्हा एकदा मनापासून कौतुक करावं वाटतं शिरसोडीकरांची rifle जी आज जबरदस्त धडाडली आणि शेवळ्याबांचा pakharya मनापासून कौतुक आणि 5 लाखाचा मानकरी झाल्याबद्दल मानाचा मुजरा. राम राम.